नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजेच वर्षाला तीन गॅस सिलेंडर ही योजना नुकतीच सुरू करण्यात आली आहे. तर या संदर्भात अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत काही सूचना करण्यात आल्या आहेत. त्या सूचना काय आहेत आपण सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत मुख्यमंत्री अन्नपूर्णा ही योजना काय आहे या संदर्भात. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या संदर्भात गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरण स्वयंपाक करता यावा, तसेच त्यांच्या आरोग्यमानात सुधारणा व्हावी यासाठी एल पी जी गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणीधारकांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. या अनुषंगाने राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे मोफत देण्यात येणार आहे. तर या संदर्भात राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केली आहे. या योजनेचा सुलभ लाभ घेण्यात यावा यासाठी लाभार्थ्यांना अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत काही सूचना देण्यात आल्या आहेत. तर त्या सूचना काय आहेत त्या आपण पाहूया. तर संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन ई के वाय सी करावे लागणार आहे. त्यानंतर जर तुमचे बँक खाते आधारशी संलग्न नसेल तर तुम्हाला बँक खाते आधार संलग्न करून घ्यावे लागणार आहे, असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन योजनाच्या माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन योजनांची माहिती तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.